अंगणवाडी सेविकांचे एक दिवसीय धरणे आंदोलन, प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हा परिषदेवर काढला मोर्चा. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मानधनवाढीचा प्रश्न प्रलंबित असतानाच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची कागदपत्रे ऑनलाईन व ऑफलाईन भरण्यासाठी सेविकांच्यावर सक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होऊन बालकांच्याकडे लक्ष देणे मुश्किल झाले आहे. शिवाय ग्रामीण भागात ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी नेहमीच सर्व्हरचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे सेविकांना दिवसभर त्यातच गुंतून राहावे लागत आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधीसमोर बोलताना अंगणवाडी कृती समितीचे प्रमुख.
माझं नाव सूर्यमणी गायकवाड, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा मी कार्याध्यक्ष आहे. आजचा मोर्चा जो आम्ही काढला आहे तो महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने काढला आहे. कृती समितीचे निमंत्रक निमंत्रक कॉम्रेड एम ए पाटील यांनी आम्हाला सूचना केली की महाराष्ट्रभर असहकार आंदोलन करा, मोर्चे काढा. याचं कारण आहे की मागच्या वेळेस आम्ही बावन्न दिवसाचा संप केला होता. त्या संपामध्ये आम्हाला माननीय मंत्री महिला बालकल्याण यांनी आम्हाला सांगितलं होतं की आशाताईची मानधनवाढ झाली की अंगणवाडीची मानधनवाढ करू, त्याचा प्रस्ताव ठेवू. त्या पद्धतीने ते वागलेले नाहीत. अजून सुद्धा गेलं अधिवेशन झालं, बजेट अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये त्यांनी कुठलाही विषय घेतला नाही. मानधनवाढीचा कुठलाही प्रस्ताव अजून तयार नाही. तीन मिटिंगसाठी त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, पण तिन्ही मिटिंगला माननीय मंत्री यांनी ती मिटिंग कॅन्सल केलेली आहे. तिसरी मिटिंग झाली, त्या त्याही मिटिंगला ते आले नाहीत. मात्र सचिव आणि आयुक्त यांच्या लेवलला ती मिटिंग झाली आणि सचिवाने आम्हाला असं उत्तर दिलं की मानधनवाढीचा प्रस्ताव आम्ही जुलैमध्ये ठेवू. आज महागाईच्या काळामध्ये अंगणवाडी सेविका त्रस्त झालेल्या आहेत. कसं जगायचा हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. जर अशा त्याची मानधनवाढ तुम्ही केलेली आहे आणि त्या धर्तीवर तुम्ही आम्हाला शब्द दिला आणि तसे मिनिट्स लेखी आमच्याकडे आहेत, तर अंगणवाडीची मानधनवाढ का करत नाही? पुन्हा आजचा हा मोर्चा आम्ही प्रतिकात्मक मोर्चा काढला आहे. उद्या आषाढी एकादशी आहे आणि विठ्ठल रखुमाई ला घेऊन आम्ही इथं मोर्चा काढलेला आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.